नवऱ्याच्या अकाली निधनाने माझ्यासमोर खूप मोठे संकट उभे राहिले. माझे नाव अबोली. आम्ही तिघी बहिणी आणि एक भाऊ. आमची आई नेहमी आमच्या विचारात असायची. एक नाही तीन तीन मुली होत्या तिला, म्हणूनच काळजी करायची. आधी शिक्षण मग लग्न. मी सर्वात लहान होते. आईला काळजीत बघितलं की बाबा म्हणायचे तिला, अगं कशाला विनाकारण स्वतःला त्रास करून घेतेस, जे नशिबात असतं तेच होतं. प्रत्येकजण आपापलं नशीब घेऊनच येतो. पुरे पुरे, तुम्हाला काय माहीत मला काय ऐकावे लागते ते. बायकांमध्ये बसलं की पहिला प्रश्न, किती मुलं आहेत तुम्हाला? जेव्हा मी सांगते तीन मुली व एक मुलगा, तेव्हा त्यांचे चेहरे असे होतात की काय सांगू. मग एकेकीचे बोलणे सुरू होतं. हल्लीच्या काळात एक मूल वाढवायचा म्हणजे किती कठीण पडते. तुम्हाला तर चार चार मुलं आहेत. दुसरी म्हणते, तीन मुली म्हणजे खूपच टेन्शन असेल ना हो तुम्हाला. बाबा मध्येच तिला अडवायचे, अगं हे टेन्शन त्या बायकांना, तू असल्या बायकांच्यात बसतच जाऊ नकोस. आता पुन्हा कोणी म्हटलं काही तर सरळ त्यांना म्हणायचं, आमच्या मुली आहेत, आम्ही त्यांना सांभाळतोय, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका. बाबा गमतीदार गोष्टी करून आईला शांत करायचे. पण आईची काळजी खरीच होती, कारण वंश चालवणारा कुळाचा दीपक तर पहिलाच होता. त्यानंतर आम्ही तीन बहिणी पाठोपाठ घरात आलो. बाबा बी एस एन एलमध्ये मोठ्या हुद्द्यावर होते, त्यामुळे आर्थिक अडचणी नव्हत्या. घरात मी सर्वात लहान असल्यामुळे सर्वांची लाडकी होते. त्या लाडाकोडानेच माझा स्वभाव थोडा हट्टी झाला होता. कुठल्याही गोष्टींसाठी हट्ट करणं हा मला माझा अधिकारच वाटायचा. माझा हट्ट पूर्णही केला जायचा. म्हणजे ताई किंवा दादाची एखादी गोष्ट मला जर आवडली तर मी रडत रडत आई किंवा बाबांकडे जाऊन हट्ट धरायची की त्या वस्तू मला हव्यात. मग आई पटकन दादाला किंवा ताईला म्हणायची, अरे ती लहान आहे, का तिला रडवतात, घेऊ देत ना तिला काय हवंय. अशी कशी रे तुम्ही थोरली भावंड. बाबांनी आम्हा सर्वांना कॉन्व्हेंटमध्ये शिकवलं. दादाला बिझनेसमध्ये रुची होती आणि गती देखील, त्यामुळे त्यांनी एम बी ए करून व्यवसाय सुरू केला. मोठ्या दोघी बहिणींचंही लग्न चांगली स्थळं बघून करून दिली. दादाचे लग्न झाल्यावर शहराच्या भरवस्तीत मोठा बंगलेवजा घर बांधलं गेलं. आता घरात दादा, वहिनी, आई, बाबा आणि मी एवढीच माणसं होती. आता आईबाबांचा माझ्यावर फार जीव होता. दोघी बहिणी लग्न होऊन गेल्यामुळे बाबांना त्यांची फार आठवण यायची. ते म्हणायचे, अबोलीचं लग्न मी घाईने नाही करणार.
म्हणजे दादाची मुलं बाळं घरात आल्यावर मग तिला मी सासरी पाठवीन. सगळं कसं छान चाललेलं होतं. पण एक दिवस बाबांचा कंपनीमध्येच अपघात झाला व त्यातच त्यांचा मृत्यू झाला. आई आणि माझं तर फारच मोठं नुकसान झालं होतं. बाकी सर्वांची लग्न झाली होती, पण माझं स्वप्न अजून अपूर्णच होती. बाबा माझं लग्न थाटात करणार होते, पण आता बाबा नाहीत म्हटल्यावर काय होणार? लाडाकोडात वाढलेली मी एकाएकी घरातल्यांवरच ओझं बनू लागले. बाबांनी आर्थिक नियोजन अत्यंत काटेकोरपणे केली होती, त्यामुळे आर्थिक काळजी तशी नव्हती. पण वडील असणं आणि वडील नसणं या दोन गोष्टींमध्ये आकाश पातळ एवढं अंतर असतं. घरातलं वातावरण आता मोकळं वाटत नसे. एक प्रकारचा कोंदटपणा वाटायचा. बिझनेसच्या निमित्ताने दादाला खूपदा इकडे तिकडे जावं लागे. अशाच एका भेटीत त्याला सुहास भेटला आणि अतिशय होतकरू सज्जन मुलगा म्हणून दादाच्या तो मनातच भरला. सुहासला वडील नव्हते. आई व तो एवढेच कुटुंब होतं. आईला तर अगदी गंगेत घोडं न्हालं असं वाटलं होतं. सुहासचा स्वतःचा व्यवसाय होता. घरात आम्ही तीनच माणसं होतो. सुहासने खूप कष्ट करून धंदा छान वाढवला होता. मी जणू फुलांच्या राशीवरून चालत होते. वर्षातच मला एक छान गोंडस मुलगा झाला. काळ भरभर सरकत होता. बाबांच्या मृत्यूचे दुःख आता पुसट व्हायला लागलं होतं. पण हल्ली सुहास रोज डोकं दुखत असल्याची तक्रार करायचे. सुरुवातीला वाटायचं दगदग फार वाटते, विश्रांती कमी पडते, त्यामुळे डोकं दुखत असेल. स्वतःचं घर बांधायचं म्हणून सुहासने बँकेतून लोन घेतलं होतं. ते लवकरात लवकर फिटावं म्हणून ते जीवाचा आटापिटा करत होते. डोके दाबून दे, गरम पाण्याची वाफ दे, डोक्याची मालिश कर असे अनेक घरगुती उपचार मी अन आई करत होतो. त्यांचं वजन खूप कमी झालं होतं. रात्र रात्र झोपेविना जायची. त्यांची चिडचिडपणाही वाढला होता. जवळपास सर्व शहरातल्या डॉक्टरांना दाखवून झालं होतं. नेमकी व्याधी कोणालाच कळाली नव्हती. मी रात्र रात्र त्यांचे डोके दाबत बसायची. कधीतरी मला डुलकी लागली की मी दमले आहे हे त्यांना कळायचे. मग ते म्हणायचे, झोप तू आता, मला थोडं बरं वाटतंय. शेवटी पुण्यात न्यायचं ठरलं. आर्यन दोन वर्षाचा होता. आई आणि एक मित्र त्यांना पुण्याला घेऊन गेले. तू काळजी करू नकोस, आम्ही तुला सगळं कळवू. तू फक्त तुझी आणि आर्यनची काळजी घे. आईने मला वारंवार बजावलं. ते गेल्यापासून मी त्यांच्या फोनची वाट बघत होते. त्यांचा फोन येत नाही म्हटल्यावर मीच फोन करत होते. अजून तपासणी होते, आई म्हणायच्या. रिपोर्ट अजून आले नाहीत, आम्हीही वाट बघतोय.
गेल्याच्या पाचव्या दिवशी सुहास आणि आई परत आले. मला कळवलंच नव्हतं. अचानकच आले. मी अगदी चकितच झाले. आई, अचानक आल्या आहात. निदान झालं का? आता उपचार व्यवस्थित करता येतील ना? डॉक्टर काय म्हणाले? कोणीतरी काहीतरी बोला ना. मी रडकुंडीला आले. सुहासचा चेहरा चेहरा उतरला होता. आईची तर अवस्था खूप खराब वाटत होती. त्यांनी मला मिठी मारली आणि आपल्या अश्रूंना वाट मोकळी करून दिली. सुहासचे बाबा गेल्यानंतर अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत त्यांनी खूप कष्ट करून सुहासला वाढवलं, शिकवलं. मुलाचा बहरलेला व्यवसाय आणि संसार बघून ती माऊली आपलं दुःख विसरली होती. सगळं छान चालू असताना आज मुलगा ब्रेनमध्ये गाठ झाली असून आता तो केवळ पाच महिनेच काढेल हे हे ऐकल्यावर त्या बाईची स्थिती कशी होणार होती? डॉक्टरांनी निदान केलं की ऑपरेशन आता होऊ शकत नाही, कारण खूप उशीर झाला होता. ज्या घरात आर्यनच्या हसण्याचा आवाज घुमत होता तिथे सुहासच्या वेदनेचा हुंकार अन आईचे उसासेच फक्त ऐकायला येत होते. त्या दोघांना धीर देताना, त्यांना सांभाळून घेताना मला रडायला देखील फुरसत मिळत नव्हती. काहीतरी चमत्कार होईल आणि सुहास बरे होतील या भाबड्या आशेवर मी मनापासून त्यांची सेवा करत होते. मेडिकलचे उपचार नाहीत म्हटल्यावर जो जे सांगेल ते उपाय आम्ही करत होतो. आईची वेडी माया आणि पत्नीची पत्नीचा भाबडा विश्वास वगैरे काहीच समजून घेत नाही. कसेही करून आपला रुग्ण बरा व्हावा एवढीच अपेक्षा असते. पाण्यासारखा पैसा खर्च होत होता. धंदा पूर्ण बंद पडला होता. सुहाससाठी मी इतकी धावाधाव करत होते की त्यात आर्यनकडेही माझं दुर्लक्ष झालं होतं. खरंच नियती सगळ्या बाजूने परीक्षा घेत होती. जेमतेम पाच महिने सुहास काढू शकले. आईची स्थिती तर बघवत नव्हती. आर्यन नसता तर आम्ही दोघींनीही त्याच दिवशी जीव दिला असता. पण जिवंत होतो म्हणूनच पुढले अनेक प्रश्नही समोर उभे होते. धंदा बंद पडलेला, बँकेचे लोन घरासाठी घेतलं होतं, त्यामुळे लोनचे हप्ते फेडणे अशक्य होतं. ते घर हातचं गेलं. अवघड परिस्थितीत आपलं कोण आणि परकं कोण हे समजतं असे म्हणतात ते खोटं नाही. माझ्या वाईट काळात माझ्या दोन्ही बहिणींनी त्यांच्या त्यांच्या परीने मदत केली. मात्र दादा मोकळेपणाने वागत नाहीये, खरं तर टाळतोय असं मला जाणवलं. पण अचानक आलेल्या चौकार संकटांनी मी भांबावले होते की कोण बदल कोणात बदल झाले होते की यावर फारसा विचार करण्याची शक्ती नव्हती. खरं तर आई अजून हयात होती, पण आता घरात आईची सत्ता नव्हती.
आता मला लक्षात येत होतं की आजही आपल्या समाजात विधवा स्त्रीला अजिबात किंमत नसते. आई विधवा, तिची लेक, मी विधवा. बाबा असतानाची आई मला आठवते. माझे हट्ट पुरवण्यासाठी ती दोघी ताई व दादांना रागावून मला ती वस्तू मिळवून देत असे. मनात सतत सल असायची. ही सुहासच्या मृत्यूनंतर मी आर्यनला त्याचं हक्काचं बालपण पुरेपूर बघू देऊ शकत नाहीये. दोन्ही ताई त्यांच्या परीने खेळणे, कपडे सगळं बघत होत्या. ती त्यांची माया होती. भाड्याच्या एका खोलीत मी आईंना घेऊन राहत होते. मुलाच्या मृत्यूने मरून पडलेला तो दुर्बळ जीव असाच एका रात्री अनंतात विलीन झाला. नोकरी करणे मला शक्य नव्हतं. आर्यन लहान असल्याने सांभाळायला कोणी नव्हतं आणि समोर एक निरुद्देश आयुष्य होतं. दुसरीकडे बाळाचं अंधकारमय भविष्यकाळ. काय करू, कुठे जाऊ, कोणाला विचारू, अशा काळजीत पायरीवर बसून होते. तेवढ्यात मोठी ताई माझ्याजवळ येऊन बसली. मी एकदम दचकले. अगं ताई, कधी आलीस? मला कळले नाही. ताईच्या गळ्यात पडून मी खूप रडले. म्हणाले, माझ्या आयुष्याचं काय होणार कुणास ठाऊक. फार विचार करतेस, असाच विचार करत बसतीस बसशील का? काही प्रयत्न केला तर काही अडचणींवर उपाय निघू शकतो. ताई गंभीरपणे म्हणाली. म्हणजे तुला काय म्हणायचंय? अगं, दादाची कोरडी वागणूक सर्वांनाच खटकते. या संकटात ज्याने सर्वात पुढे राहून मदत करायची तो समोरही येत नाहीये. मला नवल वाटतंय, आई पण काहीच बोलत नाहीये. काय प्रॉब्लेम आहे तिला मला समजत नाहीये. अगं ताई, एकतर आता वय झाले तिचं आणि दुसरं म्हणजे बाबांचं नसणं. तीही असहाय आहे गं. हे म्हातारपण ती दादाच्या जीवावर जगणार ना? पण याचा अर्थ मुलीच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करायचं का? तुझ्या बाबतीतही तिचं काही कर्तव्य आहे की नाही? घर बाबांनी बांधलेलं म्हणजे तिचंच आहे. तिला बाबांची पेन्शनही मिळते. ती काही दादावर अवलंबून नाहीये. ताई जरा रागातच बोलली. अगं ताई, आई समाजाला बदलू शकत नाही ना. आजही म्हातारे आईवडील मुलींपेक्षा मुलांकडेच राहण्याचे प्राधान्य देतात गं. खरंच गं बाई, माझी छोटीशी बहीण किती किती समजदार झालीये. ताई कौतुकाने म्हणाली आणि नंतर मग बोलली, ते सोड. अगं, आम्ही आणि तुझ्या दोन्ही दाजींनी असं ठरवलंय. आज काळ आज काळ बदलला आहे. वडिलांच्या प्रॉपर्टीत मुलीलाही वाटा मिळायला हवा आणि तसा कायदाही झाला आहे. मी थोडं घाबरून आणि चकित मुद्रेने तिच्याकडे बघितलं.
तेव्हा ती म्हणाली, अगं वेडे, ही नाती होती. हे संबंध आपल्याला अडीअडचणीला मदत मिळावी म्हणूनच असतात ना. अशा वेळी मदत नाही घ्यायची तर कधी घ्यायची? शेवटी सर्वांनी मिळून दादाला समजावलं की बाबांच्या प्रॉपर्टीतला काही हिस्सा तू अबोलीला दे. ताईने तसं म्हटलं की आम्ही लिहून देतो, आम्हाला काही नको, पण अबोलीला मात्र वाटा मिळू दे. तिच्या संकटाच्या काळात खरं तर स्वतःहून तू पुढाकार घ्यायला हवा होतास. पण दादाची संपत्तीतला वाटा द्यायची इच्छा नव्हती. शेवटी कोणीतरी त्याला समजावलं की बाकी दोघी बहिणी काही मागत नाहीयेत ना, एकीलाच द्यावे लागते तेवढे देऊन मोकळा हो. उद्या जर कोर्टात केस गेली तर सगळे पाच वाटे होतील, तुला फक्त एक हिस्सा मिळेल. शेवटी अगदी नाईलाजाने दादाने हा निर्णय घेतला. वहिनीला दादाचा हा निर्णय अजिबातच आवडला नाही. शेवटी बाबांच्या घरातला एक भाग माझ्या नावावर केला गेला. मीही लाचार होते. सगळा स्वाभिमान स्वतःचा गहाण ठेवून माहेरी आले. हळूहळू सगळं मार्गी लागेल अशी भाबडी आशा मनात होती. शेवटी रक्ताचं नातं आहे. पाण्यात काठी मारली म्हणून पाणी दुभंगतं का? काही नाही तर निदान मी माझ्या माणसांत होते. पण ती माझी समजूत चुकीची होती. इथे तर नात्यांची व्याख्याच बदललेली होती. कोणीच माझं नव्हतं. घराच्या वाटणीबरोबरच मनावरही ओरखडे ओढले होते. नात्यांमध्येही अदृश्य भिंती उभ्या राहिल्या होत्या. मलाही सगळं नको होतं, पण माझ्याकडे दुसरा पर्यायच नव्हता. मी घरबसल्या मुलांचे ट्युशन घ्यायला लागले. शेजारी पाजारी सहानुभूतीने वागत होते. मला ट्युशन मिळवून द्यायला त्यांची मदत केली. अशा सगळ्यांच्या सहकार्याने आयुष्याची गाडी रुळावर आणण्याचा प्रयत्न करत होते. वहिनी तर स्वतःहून एकही शब्द माझ्याशी बोलत नव्हती. मी काही बोलेन तेवढ्यात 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 तेवढे उत्तर द्यायची. दादाच्या चेहऱ्यावर कायमचाच राग दिसायचा. आई पण पूर्वी बागेत खुर्ची टाकून बसायची, तिनेही आता तिथे बसणे बंद केलं. कदाचित तिला सुनेच्या आणि मुलीच्या भांडणातून मुक्त राहायचं असेल. मला आईचा राग येत नव्हता, उलट तिची कीव यायची. उगीच माझ्यामुळे तिच्या जीवाचे हाल होत आहेत असं वाटायचं. दादाची मुलं छकुली आणि सोन्या मोठे होते. माझ्या घरात यायचं नाही, माझ्याशी बोलायचं नाही हे वहिनीने सांगितलेलं त्यांना समजत होते. पण आर्यन लहान होता, त्याला काहीच कळत नव्हतं. तो त्यांच्यामध्ये खेळायला बघायचा.
एक दिवस असंच दादाच्या घरातून एक खेळणं घेऊन आला. शेवटी मुलंच ते. मी मुलांना शिकवत होते. तेवढ्यात वहिनीचा कर्कश आवाज कानावर पडला. घरावर हक्क दाखवलाच आहेत, आता काय घरातल्या सर्व वस्तूही आपल्या घरात नेऊन ठेवणार का? मी गप्प बसले. लहान असला तरी चूक आर्यनचीच होती. मी मुकाट्याने खेळणं परत करून आले. पण नंतर अशा घटना सातत्याने व्हायला लागल्या. बरेचदा वहिनी मुद्दाम खुसपट काढून आरडाओरड करायची. एक दिवस सायंकाळी मी मुलांना शिकवत बसले होते. तेवढ्यात वहिनी आरडाओरड करू लागली. तुम्ही इथं कमाई करत बसा, तिथे तुमचा मुलगा आमचे केवढं नुकसान करतोय. ही एवढी महागडी फ्रेम फोडली त्याने. तेवढ्यात सोन्या म्हणाला, अगं मम्मी, छकुलीच्या हातून फुटलीये, आर्यनच्या नाही. वहिनी त्याच्यावर ओरडली, गप्प बस मूर्ख, तुला काही कळतंय का? मुलं निरागस असतात, खरं तेच बोलतात, पण मोठ्यांना ते पटतच नाही. मी अजिबात वाद घातला नाही. वहिनींना सॉरी म्हटलं. माझ्यावर उपकार होते तिचे. वहिनीला माझं इथे राहणे खूपच खटकत होतं. खरं तर मलाही तिथं राहू नकोसं होतं. पण तरुण एकटी विधवा, पदरात लहान मूल, कुठे जाणार, कशी राहणार? शिवाय ताई व दाजींनी माझ्यावर वाईटपणा घे माझ्यासाठी वाईटपणा घेतला होता. निदान आर्यन मोठा होईपर्यंत तरी मला इथेच राहायला हवं. आता मी आर्यनला माझ्याजवळ ठेवायची, त्याला कुठे जाऊ द्यायचे नाही. उगीचच एखाद्या नव्या भांडणाची सुरुवात व्हायला नको होती मला. पण लहान मूल ते, किती त्याला बांधून ठेवणार? सतत लक्ष ठेवणं अवघडच होतं. दोन दिवसांपासून आईची तब्येत बरी नव्हती. मी ट्युशनच्या मुलांनाही सुट्टी दिली होती. आईची सेवा करत होते. तेवढ्यात आर्यनच्या रडण्याचा आवाज आला. तो खूप जोरात कळवळून रडत होता. त्याच्या पायांवर पट्टीने मारल्याचे वळ होते. असा कुठला अपराध घडला होता त्याच्याकडून कोणास ठाऊक. बापाविना पोर ते. का त्या कोवळ्या बाळाचा इतका दुस्वास का करते वहिनी? माझ्यावरचा राग त्या निष्पाप बाळावर काढते. त्याला जवळ घेऊन शांत केलं. वळांवर खोबऱ्याचं तेल लावलं. त्याला खायला घालून मांडीवर घेऊन थोपटत होते. शेवटी त्याला झोप लागली.
माझ्या मेंदूत वादळ थैमान घालत होतं. कितीही कायदे करा, कानून करा, पण माणसांची विचार बदलत नाही. मुलींना वडिलांच्या संपत्तीतला हिस्सा मिळायला हवा हा कायदा कागदावरच राहतो. प्रत्यक्षातली परिस्थिती मी अनुभवते आहे. आम्ही मुले आहोत, पण दादाला अजून एक भाऊ असता तर? त्याने बाबांच्या संपत्तीत वाटा मागितला असता तर? त्यावेळी दादाने काय केलं असतं? बहिणींना तिच्या पडत्या काळात मदत म्हणून जी थोडीफार जागा त्याने दिली त्यावर इतका राग धरण्याचं कारण काय? वडिलांच्या प्रॉपर्टीत आपला हिस्सा मिळवला तरी त्याचा उपयोग काय झाला? मला तर आपलेपणाचीच आहुती द्यावी लागली. लहानपणी लाडके असणाऱ्या मुली मोठेपणी इतक्या परक्या होतात का? आईलासुद्धा मुलींची माया वाटू नये इतकी परिस्थिती बेकार ठरते. खरं तर माहेरच्या सुख समृद्धीसाठी प्रत्येक मुलगी गरज पडते तेव्हा मदतीसाठी धावून येते. पण तिच्यावर अडचणी येतात तेव्हा माहेराकडून आधाराची अपेक्षा केली तर माहेरचे असे का वागतात? कथा आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.